नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एकक स्थानी 1 असलेल्या संख्येचा वर्ग कसा काढायचा ते शिकवणार आहे. तर चला मग उदाहरण क्रमांक 1 बघूया. 31चा वर्ग किती? स्टेप फर्स्ट, एकक स्थानी जो हा 1 अंक आहे त्याचा वर्ग करायचा 1. स्टेप सेकंड, दशकस्थानी असलेला जो 3 आहे तो घ्यायचा, त्याला 2 ने गुणायचे, बेत्रिक 6. स्टेप थर्ड, आता दशकस्थानी जो 3 हा अंक आहे त्याचा वर्ग करायचा 9, पण लिहिताना 9 6 1 ह्या क्रमाने लिहायचं, म्हणजेच 31चा वर्ग 961. उदाहरण क्रमांक 2, 51चा वर्ग किती? स्टेप फर्स्ट, 1चा वर्ग 1. स्टेप सेकंड, 5 गुणिला 2, 5 दुने 10. स्टेप थर्ड, 5चा वर्ग 25. पण पहिल्या उदाहरणामध्ये हे अंक एक एकच होते, त्यामुळे आपण 9 6 1 असं लिहिलं. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये 2 अंकी नंबर आलेले आहेत. मग आता लिहिताना 51चा वर्ग 1, ह्याच्यातला 0 घ्यायचा आणि हा जो दशकस्थानचा 1 आहे तो ह्यात मिळवायचा. लिहिताना एकक स्थानी 1, दशकस्थानी 0 आणि हा जो राहिलेला 1 आहे तो ह्या 25मध्ये मिळवायचा, म्हणजे 25 अधिक 1 26, म्हणजे 51चा वर्ग 2601. उदाहरण क्रमांक 3, तीन अंकी संख्येचा वर्ग करूया आता. 121चा वर्ग. स्टेप फर्स्ट, 1चा वर्ग 1. स्टेप सेकंड, 12 गुणिला 2, 12 दुने 24. स्टेप थर्ड, 12चा वर्ग 144. पण लिहिताना 121चा वर्ग, हा जो 1 आहे तो एकक स्थानी, ह्यातला एकक स्थानचा अंक 4 इथे लिहायचा. त्यानंतर 144मध्ये हा 2 ॲड करायचा. 144 अधिक 2 146, म्हणजे 14,641 हा 121चा वर्ग. उदाहरण क्रमांक 4. 291चा वर्ग. स्टेप फर्स्ट, 1चा वर्ग 1. स्टेप सेकंड, 29ला 2ने गुणायचं, 29 दुने 58. स्टेप थर्ड, 29चा वर्ग, 29चा वर्ग 841. आता 29चा वर्ग 291चा वर्ग लिहिताना हा 1 आधी लिहायचा एकक स्थानी, त्यानंतर 8 लिहायचा आणि 5 841मध्ये ॲड करायचा, म्हणजे 841 अधिक 5 846, म्हणजे 291चा वर्ग 84,681. Thank you.